काय राव शेतकरी तुम्ही पण, कशाला त्या गरीब कृषी मंत्र्याला त्रास देतात? आणि विरोधी पक्षाला देखील आजकाल काही काम नाही राहिले असे वाटते. कशाला उगीच त्या बिचाऱ्या कृषी मंत्र्याची बदनामी करतात? त्यांचं काय चुकलं? त्यांनी सांगितलं ना की मी कोणताही विनयभंग केला नाही, मग ऐकून घ्यायचं ना राव. माणूस इतका पोट तिडकीने सांगत आहे, तुम्ही समजून घेतलं पाहिजे राव. एक तर तुम्ही मंत्रालय म्हणून या माणसाला ओसारडावची पाठीलकी दिली, त्यात अजून शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं तरी राग येतो, सरकारला भिकारी म्हटलं तरी राग येतो. मग यार यांनी करायचं काय? तुम्ही लोक घोड्यावर पण बसू देत नाही आणि गाढवावर पण बसू देत नाही. शेतकऱ्यांसाठी तर रात्रंदिवस काम करतो. शेतकऱ्यांना बोगस बियाणे आणि खते खरेदी करता यावीत यासाठी आम्ही भरारी पथकांची नियुक्ती रद्द केली. खते, बी बियाणे हे आवाच्या सव्वा दरात विकले गेले तरी कारवाई केले नाही. तरी पण तुम्हाला माझ्यासारखा कृषी मंत्री नकोय. मग मी करावं तरी काय? आता म्हणे मी विधानसभेत रम्मी खेळलो, मग माझी काय चूक झाली? दोन पैसे जिंकून शेतकऱ्यांचं भलं करता येईल का यासाठी थोडे प्रयत्न काय केले तुम्ही तर राव माझी खुर्चीच खाली करायला निघाले. काय राव, थोडं तर समजून घ्या. कशाला माझ्या खुर्चीच्या मागे लागलेत? शेतकऱ्यांसाठी सरकारला भिकारी म्हणणारा कृषी मंत्री तुम्हाला पुन्हा कधी भेटणार आहे का? कर्जमाफी काय, आज नाही तर होईल पाच दहा वर्षात, एवढी काय घाई लागली? या राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या काय फक्त माझ्याच कार्यकाळात होत आहेत का? यापूर्वी काय शेतकरी आत्महत्या झाल्या नाहीत काय? मग कशाला माझे उगीच मागे लागले? बघा, अजून पण वेळ गेली नाही, विचार करा, थोडी दयामाया ठेवा. कशाला उगीच बिचाऱ्या गरीब कृषी मंत्र्याला त्रास देतात? बघा, जमत असेल तर समजून घ्या.